कार्यकर्त्यांनी अहोरात्र काम केल्यामुळं आपला विजय झालाय. आता कार्यकर्त्यांची वेळ आली आहे. बाजार समिती, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या कार्यकर्त्यांसाठी असणाऱ्या निवडणुका आहेत. आतापासूनच सर्वांनी कामाला लागावं. सर्वांना मी मदत करतो. या सर्व निवडणुका मायक्रो प्लॅनिंगनं लढून निश्चित जिंकू, असा आत्मविश्वास आमदार सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला. बुधवारी कार्यकर्त्यांच्या संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार सुभाष देशमुख बोलत होते. याप्रसंगी जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, विधानसभा प्रमुख हनुमंत कुलकर्णी, नियोजन समिती सदस्य डॉक्टर चनगोंडा हविनाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार देशमुख पुढे म्हणाले की विधानसभा निवडणुकीमध्ये स्वपक्षीय विरोधकांनी विरोधी कारवाया केल्या. मला उमेदवारी देऊ नये असं वरिष्ठांना आव्हान केलं होतं. मात्र मी सुडाचं राजकारण करणार नाही. ज्यांनी ज्यांनी विरोधी कारवाया केल्या त्यांचे देखील मी आभार मानतो, असं ते म्हणाले. नकारात्मक कधीच मी बोलत नाही, सकारात्मक चर्चा करतो. प्रत्येक निवडणूक वेगळी असते, यामुळे विजय डोक्यात जाऊ देऊ नका. विजयासाठी कारणं अनेक असतात. अदृश्य हातानं विरोधी पक्षाच्या लोकांनी पण मदत केली आहे, त्यामुळंच इतकं मताधिक्य मिळालंय, असंही ते म्हणाले. आता मायक्रो प्लॅनिंगनं पुढील काम करा. महापालिका, बाजार समिती, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. त्यासाठी सर्वांनी कामाला लागावं, असं आवाहन यावेळी त्यांनी केलं. याप्रसंगी मंडल प्रभारी हेमंत पिंगळे, दिलीप पतंगे, सिद्धेश्वर कोकरे, जयवंत थोरात, मंडल अध्यक्ष राम जाधव, संगप्पा केरके, अर्जुन जाधव, आनंद बिराजदार, महिला मंडळ अध्यक्ष वृषाली पवार, अंबिका पाटील, निलिमा शितोळे यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.